36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील शेलवड येथे बहुउद्देशीय माध्यमिक विद्यालय शेलवड तथा जनसाहस संस्थेमार्फत बालविवाह आणि व्यसनमुक्ती या विषयावर जनजागृती यात्रा आयोजित करण्यात आली. जनजागृती यात्रेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. चलो अब सुरुवात करे, बाल विवाह का नाश करे, नशा मुक्ती का अभियान बने जन जन की पहचान, बीडी सिगारेट तंबाखू टाळा, आपले आरोग्य सांभाळा, घर घर शिक्षा दीप जलाए, बालविवाह बंद कराए अशा घोषणांनी गावातील नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. जनजागृती यात्रा शाळेच्या परिसरासह गावातील प्रमुख भागातून काढण्यात आली आहे, ज्यामध्ये बालविवाहामुळे होणारे दुष्परिणाम, व्यसनाधीनतेमुळे होणारे व्यक्तिगत आणि सामाजिक दुष्परिणाम तसेच जेंडर इक्वालिटीचे महत्त्व इत्यादी विषयांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. सदर जनजागृती यात्रा यशस्वी होण्यासाठी बहुउद्देशीय माध्यमिक विद्यालय शेलवडचे मुख्याध्यापक इंगळे सर, मोझे सर, वावघे सर, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी आणि जनसाहस संस्थेतर्फे जिल्हा समन्वयक अंकित वानखडे सर आणि कार्यकर्ते माधुरीजी वाघ मॅडम तसेच समस्त शेलवड ग्रामस्थांनी प्रयत्न केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.